बरं झालं वाचलो. खूप जबाबदाऱ्या आहेत माझ्यावर.
मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास केची, रगत निघल तरी बी हसल शाबास केची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची.
आई, मला जेवायला दे, भूक लागलीये.
हो बाळा, तुझे पप्पा आल्यावर सर्वजण जेवण करू.
माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान न्हालं. माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान न्हालं. जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार माझा संसार, राजा राणीचा दरबार.
दहा दिवसात व्याज नाही मिळालं तर घर नावावर करून हाकलून देईन समद्यांना. मग राहा रस्त्यावर. काय समजलं का?
घाव एका मागोमाग श्वास कोंडला, काळजाला जाती भेगा काळजी तुला.
The number you're calling is currently switched off. Please try later. जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वो अभी स्विच ऑफ है. कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें.
काळजी तुला. आबाळीच्या राजा माझ साकड तुला, तुझ्या भरोशावर देवा खेळ मांडला. खेळ मांडला देवा खेळ मांडला, तुझ्या भरोशावर देवा खेळ मांडला. आसवाला आसवांचा बांध घातला, तुझ्या भरोशावर देवा खेळ मांडला.
पुनव लागी रान का देवा, पुनव लागी रान का देवा, अवसचा भराम का देवा,
बोलत का नाहीत तुम्ही मला?
पुनव का देवा, अवसचा भराम का देवा.
का रडताय सर्वजण?
बरं झालं वाचलो. खूप जबाबदाऱ्या आहेत माझ्यावर.
दर्याच्या लाटाला या माग पुढोड का, दर्याच्या लाटाला या माग पुढोड का, माणसाला देवा तुझ सुटलं या कोड का. चंद्राचा सूर्याचा खेळ, चंद्राचा सूर्याचा खेळ, धरणीची सोंगटी, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी.
नमस्कार. तुमच्या मिस्टरांनी एल आय सी पॉलिसी विमा काढला होता. तुम्हाला त्याचे पैसे मिळणार आहेत. इथे सही करा.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.